नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हो, म्हैस कुणाची? काय सांगितले? हा, हे वगार आहे का खाली?
वगैरे म्हैस
म्हशीला दूध किती आहे आता मग?
तीन लिटर.
पार्टी झाली. काय सांगा आता?
तिथे काय
हा,
इथे सांगतो पंचावन्न.
पंचावन्न हजार सांगायला, कमी जास्त
होईल ना.
सांगा. नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास पन्नास सत्तावीस एकोणीस.
हम्म हम्म ठीक. पलीकडचे कोणावाले ह्याचे काय सांगितले? पंच्याऐंशी हजार. पहिल्या व्यताची आहे का? बर. किती दिवस टाइम आहे खाली व्हायला? आठ दिवस आहे. बर. तर पाहताय मित्रांनो, म्हैस पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल. जातीला मुर्रा आहे. <clears throat> तुम्हाला जर खरेदी करायचं असेल व्यापाऱ्यात तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मिळणार आहे आणि त्यांना डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे जे काय सांगितले मधलीचे? हे जे पंच्याऐंशीच. हिला किती दिवस टाइम आहे काय? आठ दिवस. व्याताला कशी असन? तिसऱ्या व्याताची. बर. हे जे जे पंच्याहत्तर हजार. किती व्याताची? तिसऱ्या व्याताचीच आहे. हिला आठ दहा दिवस टाइम आहे. बर. हे जे हे जे पासष्ट हजार. किती वेळ येताना असं नाही? तिसऱ्या व्याताची आहे. पुढच्या आपल्या किती घेत आता पलीकडच्या त्यांच्या येतात. नंबर सांग.
त्र्याण्णव झिरो सात
हम्म मोठ्याने सांग, मोठ्याने जरा.
त्र्याण्णव झिरो सात पन्नास सदुसष्ट झिरो सात.
हा हम्म पाहताय मित्रांनो, चार पाच म्हशी आहेत त्याच्याकडं. हप्त्या काठीला किती का असते तरी म्हशी? सहा सात असतात. अ वचिष्ठ कवटेकर, त्या म्हशीची किंमत सांगा ना.
पंचावन्न.
पंचावन्न हजार. किती दिवस टाइम आहे?
चार वाजता येईल.
बर. येताला कशी असन? दुसऱ्या नाही. बर. हे बाहेर काढले हिचे काय सांगितले? ते पंच्याहत्तर. हे किती वेळ येतानी? तिसऱ्या नाही. वड वड वड.
तर पाहताय मित्रांनो, ते दुसऱ्या येतानी हे जे काय सांगितले हे जे साठ हजार. तर मित्रांनो, आपण जे म्हशी मागून जे दाखवायलो ते कास वगैरे व्यवस्थित दिसावं म्हणून, कारण बैल हे तोंडाकून बघितले जात आहेत, म्हशीला मागूनच बघते जास्त करून शेतकरी लोक, कासाला कशी आहे कशी नाही, त्याच्यामुळे आपण मागून दाखवत आहेत. <clears throat> हे जे भगवान भगवान कवटेकरचे आहेत का? अहो हे जे किती?
म्हशीच लय
पासष्ट येलेली. ए भाया, जे पंच्याहत्तर हजार सांगतोय. अरे ह्या म्हशीचे किती किती किंमत किती म्हणलं? पंच्याण्णव हजार. येताला किती वेळ असन? दुसऱ्या येतानी. बर, आज किती आणल्यात म्हशी? दहा बारा आणल्यात का? बर चला पुढच्या बघूया अजून कोणत्या कोणत्या आहेत. तर पाहताय मित्रांनो, कासाला वगैरे म्हैस कशी आहे कशी नाही. पंच्याण्णव हजार सांगतेत. खाली झालेली आहे का?
खाल्ले झाले.
नाही ना, गाभण. मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो या दोन्ही बी. हे जे काय सांगितलेस? तिचे पंच्याण्णव आहे सांगायला. व्याताला दुसऱ्या येतानी. हे जे सत्तर हजार. पुढच्या कोणावाले ते दोन?
हे बी आमच्याच आहे.
हे जे काय सांगितले? पंचेचाळीस. आणि ते छोटा हत्ती
किती गाणं ते त्या पावणे
त्या पाहुण्याची आहे का? हे जे किती सांगितले?
हिचे एक्कावन्न.
एक्कावन्न. हा, सांगा नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस ब्याण्णव अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव.
हा हा मामा काय सांगितले जे? तोंडी सांगा आम्हाला, चॅनलवर टाकायचंय. मारती का? दोन दाव्याने बांधली म्हणून विचारलं.
सवय म्हणून
बर, किती किती वेळ येताची असन मामा?
बाया माणसं धरते तुला. हा
येताला किती वेळ असन?
याचा हे पहिल्यांदाच आहे आज.
पहिलं रुच आहे. बर, काय किंमत सांगतात तिचे? एक लाख साठ हजार. बाजारात काय मागणी वगैरे?
सव्वा लाखापर्यंत आहे मागणी. म्हणजे बाजार चांगला आहे म्हणावं लागेल. कोणत्या गावचे शेतकरी तुम्ही? इटपूर. इटकूर हे का? बर, नंबर असलाच सांगा तुमचा. त्र्याण्णव सत्तर अठ्याहत्तर सत्तावीस छप्पन. तर अं, मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही म्हैस खरेदी करू शकता. पहिलं रू आहे. मामा सोडा बरं थोडं दिला. ते बांधल्यावर जरा बारीक वाटते, अशी सोडल्यावर जरा शेतकऱ्याला ओळखून येते जरा माप कसं आहे कसं नाही. आता ते आम्हाला डोळ्याने दिसायली मोठी लट आहे. हा, म्हणजे रानात बी चराय नाही तर. टाइम किती दिवस असन मामा दिला? पंधरा दिवस. तर पाहताय मित्रांनो, छोटा हत्तीच ह्यो, लय मोठ्या मापाची म्हैस आहे. आता बघा ही म्हैस केवढी दिसते. तरी आपण मिनिमाइज केलं तर म्हणजे जवळून व्हिडिओ घेतल्यावरती ह्यो बरोबर दिसत नाही, त्याच्यामुळे थोडं बारीक करून आपण व्हिडिओ घेतो. आता पहा मित्रांनो, म्हैस केवढी आहे. माझ्या खांद्याच्या वरी लागते मित्रांनो म्हैस. पहिल्या पहिल्याच वेताची, पंधरा दिवस टाइम आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आपण शेतकऱ्याचा, डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करा. आपले बरेचसे शेतकरी म्हणत होते, सर थोडा म्हशीचा बाजार भाव दाखवा, म्हशीचा बाजार भाव दाखवा. तर त्या हिशोबाने आपण आज म्हशीचा बाजार शूट करत आहे. कुणावाली म्हैस काय सांगितले पाहुणा? पंचेचाळीस. किती दिवस टाइम आहे? साडेपाच महिन्याची गाभण आहे. शेतकरी आहेत? मोबाईल नंबर असलाच सांगा. मोबाईल नंबर असलाच सांगा म्हणलं. सांगा. हा, नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न वीस सत्याऐंशी. कोणत्या गावचे आहेत? नातापूरचे. बरं.
कोणावाली तुमची आहे का? काय सांगितले मामा? एक दहा. किती दिवस टाइम आहे? टाइम वीस दिवस टाइम आहे. घरची आहे का? किती पिळलेली आहे? नऊ दहा पर्यंत पिळलेली तुम्ही. तर अं, पाहताय मित्रांनो, नऊ दहा पर्यंत पिळलेली. आणि ह्या म्हशी ज्या आहेत व्यापाऱ्याच्या नाही, शेतकऱ्याच्या आहेत. तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करून ह्या म्हशी खरेदी करू शकतात. आपण डायरेक्ट शेतकऱ्याचा नंबर तुम्हाला त्यामुळे देतोय. जर आज बाजारामध्ये जर विक्री नाही झाली शेतकऱ्याची तर मग तुम्हाला अवेलेबल होईल ती. मामा, नंबर असला तर सांगा. नव्वद एकोणपन्नास तेवीस एकसष्ट एकोणतीस. बर, ही कोणावाली? बाहेर गेले का? मामा, काय सांगितले म्हशीचे किंमत? काय सांगितली म्हणलं? आम्हाला न्यूज टाकायची. हा, आम्हाला घ्यायची नाही, न्यूज टाकायची. बाजार भाव काय चालू आहे ते दाखवायचा. हा, काय सांगतात? हो, चक्रीच. काय सांगितले मामा?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. पार्टी आहे का?
नाही, गाभण आता येणार आली चार आठ दिवस.
गाभण. ते समोर वागारू दिसलं म्हणून विचारलं.
नाही नाही, ती आणलंय म्हणलं कशाला ठेवायचं घरी.
अच्छा अच्छा, म्हणजे तिचंच आहे का ते?
हा.
तिचंच आहे.
हो.
मग ते बी काय आणलंय समजा तुम्ही वेगळं. त्याचे किती सांगतात बारकेचे?
नाही, एवढं नाही.
चार हजार सांगतो, चार.
चार हजार सांगतो. बरं. मामा, नंबर असला तर सांगा, मोबाईल नंबर असला तर. ब्याण्णव चौऱ्याऐंशी सतरा सत्तावन्न झिरो तीन. कोणत्या गावचे आहेत? गुंदा लिंबारूचे आहेत. बरं.